नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेत आपण बघणार आहोत की वल्लरी आता अर्णवला विचारते की मी तुला शेवटचं विचारते, तू माझ्या निर्णयाचा मान ठेवणार आहे का? तेव्हा मात्र अर्णव नकार देतो. तर आता मात्र ती सगळ्यांना thank you म्हणते आणि तिचा बर्थडे केक मात्र फेकून देते आणि हे बघून आता घरच्यांना सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. इकडे रागातच वल्लरी आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर मात्र मामा मात्र अर्णवची माफी मागू लागतात आणि इकडे आजी खूपच दुखावलेली असते. सोबत मात्र आता आकाशसुद्धा अर्णवची माफी मागतो आणि तोही तिथून निघून जातो. त्यानंतर मात्र अंजली आता अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करते की मामी म्हणते तसं होऊ शकत नाही का? तर अर्णव म्हणतो नाही, मी जो निर्णय घेतला आहे तो अगदी विचार करून घेतला आहे आणि त्यात बदल होणार नाही. इकडे मामी आता खूप दुखावलेली असते आणि ती नाश्त्याला पण आलेली नसते, त्यामुळे अर्णव मात्र तिची समजूत काढायला जातो, परंतु ती आधीच त्याची माफी मागते आणि मी कशी वागले तुझ्याशी, खरंच मला माफ कर असं म्हटल्यावर आता अर्णवही तिला प्रेमाने नाश्ता भरवतो आणि हे मात्र अंजली बघत असते. त्यानंतर मात्र राकेशचा मेसेज आल्यावर तिला तो वाचून फार आनंद होतो की अर्णव ऑफिसमध्ये गेला आहे का, त्याला नाश्ता वगैरे करून पाठव, नाश्ता केल्याशिवाय बाहेर जाऊ दो-, देऊ नको. तर मात्र ती म्हणू लागते की काळजी करू नका आणि सगळं काही व्यवस्थित आहे. तेव्हा मात्र आता इकडे राकेशने अंदाज घेण्यासाठी मेसेज केलेला असतो, त्यावरनं त्याच्या लक्षात येतं की अर्णव अजून ऑफिसला पोहोचलेला नाही, पण मात्र गाफील राहून चालणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरीला मात्र सिक्युरिटी गार्डचा युनिफॉर्म अर्णव देतो आणि कुठलंही काम छोटं मोठं नसतं असं सांगतो. त्यानंतर मात्र ती तो युनिफॉर्म घालून तिची ड्युटी करते. तेव्हा मात्र अचानक शॉर्ट सर्किट लागून ऑफिसला आग लागते, त्यामुळे ती धावतच तिथे जाते. परंतु आता अर्णवनी पण आपल्या लॅपटॉपमध्ये सी सी टी व्ही कॅमेरामध्ये हा सगळा प्रकार बघितलेला असतो, त्यामुळे तोही धावत तिथे जातो आणि इकडे मात्र हे सगळं बघून ईश्वरी खाली कोसळते आणि ईश्वरीला मात्र आता अर्णव वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्यात मात्र अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या फारच जवळ येतात आणि ईश्वरी मात्र आता अर्णवकडे बघूच लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.